नमस्कार. लाडकी बहीण योजना 7 डिसेंबर 2024 मुख्यमंत्री लाईव्ह बोलत आहेत. योजना किती दिवस चालणार? 2100 रुपये कधी मिळणार? यापुढे या योजनेचे काय? यापुढेही 2100 रुपये मिळत राहणार का? आणि किती तारखेला 2100 रुपये मिळणार आहेत? हे सर्व माहिती मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस या व्हिडिओमध्ये लाईव्ह सांगत आहे. त्यामुळे लक्ष देऊन सगळ्यांनी हा व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा.
सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.